नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लातूरमध्ये औसा रोड अगदी शिवाजी शाळेपासून अगदी जवळ सुंदर असे टू बी एच के घेऊन आलेलो आहोत मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, लातूरमध्ये औसा रोड शिवाजी शाळेपासून अगदी सुंदर अशा लोकेशनमध्ये two B H K flat तिसऱ्या मजल्यावरती आम्ही घेऊन आलेलो आहोत. किंमत सदतीस लाख रुपये ओनरने सांगण्यात आलेला आहे. बैठकीत थोडेफार कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, Maharashtra property real estate YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला आपण आता अगदी तिसऱ्या मजल्यावर फ्लॅट जवळ आलेलो आहोत, पाहू शकता. हॉल आहे, अगदी हॉलमध्ये आलेलो आहोत, पाहू शकता. हा सुंदर असा हॉल आहे मित्रांनो. या हॉलच्या अगदी बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. अगदी शिवाजी शाळेपासून जवळ असलेला हा two B H K flat आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व जर आपली कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा two B H K flat आहे, पाहू शकता. अगदी किचनच्या बाजूला व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेलं आहे, पाहू शकता. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, पाहू शकता. चला आपण आता फर्स्ट मास्टर बेडरूममध्ये जाऊया. हा मास्टर बेडरूम आहे, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा two B H K flat आहे मित्रांनो. अगदी दयानंद कॉलेज, शिवाजी शाळा व जुना औसा रोड अगदी जवळ असलेला हा two B H K flat आहे मित्रांनो. अगदी कॉलेजपासून जवळ असलेला हा two B H K flat आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आपला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. अगदी दयानंद कॉलेजपासून जवळ असलेला हा two B H K flat आहे.